आज आपण माजलगाव शहरामधील पंचायत समिती कार्यालयामध्ये या ठिकाणी आलेलो आहोत आणि या ठिकाणी नवीन काही एक आगळा वेगळा उपकरण राबविण्यात येत आहे. त्याच संदर्भात आपण विचारणा करणार आहोत. आपल्यासमोर अण्णासाहेब जगताप हे सेंद्रिय शेती करणारे एक नामांकित शेतकरी आहे. आपण त्याच संदर्भात आपण त्यांना विचारणा करणार आहोत.
वरचं हे काढून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये जे काही मध्ये गाभा असते त्याची गोडंबी म्हणायची. त्या गोडंबी शिजवायची आणि त्याचे शिजून बारीक तुकडे करायचे आणि त्याची भाजी बनवायची.
काय काय आहे ते?
हे कदंब आहे.
कदम.
कदंबाचं आता प्रत्येक ठिकाणी ह्याचे ते बरेचसे शो म्हणून याच्या झाडाचा वापर करते आणि सावलीसाठी एक नंबर हे आहे.
हां. हो. हां.
आणि सगळ्यात महत्वाचं जे काय आध्यात्मिक जर विचार केला आपण, जर विचार केला तर श्रीकृष्णाचं सगळ्यात आवडतं झाड आहे.
हां. हो.
तर त्याच्या मागचं कारण काय आहे? आवडतं झाड कशामुळे की त्याला सदा रहित आहे ते, म्हणजे 12 महिने त्याची सावली राहते.
हां. सावली हिरवं राहते.
त्याचं पान मोठं आहे, त्याचं पान मोठं असल्यामुळं त्याची सावली सदा रहित राहते आणि एकदम गार हवा, गार थंड हवा हे राहते, ते सावली राहते.
हां. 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 याचं खाण्यासाठी त्याचा काही वापर होत आहे का ह्याचं?
त्याचे ह्याचे फुलं हा, ह्याला जे फुल येत आहे का, फुल त्याचं बॉलच्या आकाराचे येते.
हां.
आपलं जे टेनिस बॉल असते ना तेवढा बॉलच्या आकाराचे येते.
अच्छा. हो.
आणखीन हे पक्व नाही, पण हे दाखवण्यासाठी जी काय आपली पुढची पिढी, तिला काही काही गोष्टी माहिती नाही, त्याला हे जे काय लोप पावत चाललेलं आहे ह्याला आपल्याला पुनर्वृत्त करण्यासाठी आपल्याला ही माहिती हे करण्यासाठी हे सगळ्या गोष्टी आणलेल्या आहेत आणि एक एक माहिती द्यायला.
हां. पिढी. हां. हो. हो. अच्छा. तुम्ही आमच्या दर्शकाला काही समजा आता हे तुमच्याकडं खूप काही नमुन्याच्या समजा आता भाज्या आहेत काय त्या थोडं हां.
आता लाईव्ह आता एक एक भाज्या तर आता तुम्हाला इथं आता हे प्रेक्षक आहेत हा, हे म्हणजे पाहायला आलेले आहेत.
हो. हो. हो.
यांची माझी कोणाची ओळख नाही.
नाही. हो.
तर एक मिनिट आता त्यालाच विचारा, हात द्या म्हणा.
हां. हां.
आता तुम्ही तुमच्या हाताचा वास घेऊन बघा.
कसं वास कसं येईल तुम्हाला?
विलायचीच्या वासासारखं आहे, विलायची.
खूप. हां.
तर आता ही जी काय परंपरा होती पहिले म्हणायचे जादू बाबा त्यांच्या हातातून काहीतरी रुमाल जर ठेवला तर हात जर चाटला किंवा हात जर जिभेला लावला तर गोडपणा येते.
हां. हां. गोड पण. हां.
तसंच काही काही वनस्पती अशा आहेत की त्या जर एखाद्या खिशात जर ठेवली तर आपण 100 माणसात गेलो किंवा एखाद्या कार्यक्रमामध्ये गेलो तर आपल्याला वेगळा सेंट लावायची गरज पडत नाही.
हो. हां.
जे की आपण परफ्यूम म्हणून वेगवेगळे केमिकल वापरतो, ते केमिकल वापरायची गरज नाही.
केमिकल वापरतो. बरोबर. हां.
आता तुम्हाला एक दिलं ते जे एक पान आहे, मोबाईलच्या कव्हरमध्ये जर आपण ठेवलं, असे मोबाईलच्या कव्हरमध्ये जर एखादं पान जर ठेवलं ते आपण, तर आपल्याला ती 6-6 महिने आपल्या खिशात त्याचा सेंट वेगळा राहतो.
एक हां. हो. हां. हां.
आणि विशेष म्हणजे जे काय परफ्यूम आपण वेगळा वेगळा वापरतो त्या परफ्यूममध्ये फ्लेवर वेगवेगळे असतात.
तेच कंपल्सरी राहणार. हां. हो.
पण ह्याचं असं आहे की तुम्ही आज जर वास घेतला, त्याचा सेंट जर घेतला तर आज वेगळा येणार, उद्या वेगळा येणार, परवा येणार, असे वेगवेगळे त्याला वेगवेगळे प्रकारचे सेंट येणार, असे विशेष आहे त्याचं.
हां. हां. म्हणजे एकाच ह्याच्यामधून वेगवेगळे प्रकारे समजा सुगंध येणार त्याच्यामध्ये. अरे क्या बात. हां. अच्छा. तुम्ही आता हे जे तुमच्या समोर काही कंदमुळं आहेत, काही फलभाज्या आहेत, काही हे आहेत, आमच्या दर्शकाला दाखवताल का आणि त्याचं काय आहे समजा वापर आपण कशासाठी करणार काय ते सांगताल का?
आता ह्या सगळ्या जुन्याच भाज्या आहेत.
हो.
आपण हे विलायची. आता ही लोक पावच काढले, प्रत्येक ग्रामीण भागात असे, डोंगर भागात असे, याचा जर पाण्याचा सेंट घेतला तर आपल्याला आता हे भाऊ सांगत आहे, तुम्हाला सेंट कसा वाटला बघा.
इलायची सारखा वाटला.
आपण जर एखादी भाजी बनवली तर त्याच्यात जर आपण ह्याचं एक जरी पान टाकलं तर आपल्याला विलायची टाकायची गरज पडत गरज पडत नाही.
गरज नाहीये.
आणि ज्यावेळेस आपल्याकडे विषबाधा होईल किंवा आपण म्हणतो फूड पॉयझन म्हणतो आपण आपल्या भाषेमध्ये, तर ह्याचं शेंट घेऊन बघा. ह्याचं जर आपण काढा करून जर पिलो तर आपली विषबाधा शरीरातली सगळी नाहीशी होते.
काय काय नाव आहे झाडाचं?
त्याला दवना म्हणते आणि महादेवाला, हा, महादेवाला सगळ्यात आवडतं एक पान म्हणायचं. महादेवाला सगळे विषारी आवडते. कोणतं कोणतं, एक तर बेलपान, बेलपान सुद्धा विषारी. ते बेलपान विषारी, तेच तेच पण महादेवाला आवडते. आणि दवना पण आवडते आणि धोत्रा असते, धोत्रा पण आवडते. हा, विशेष आहे.
आणि आता हे कंदमुळच म्हणावं लागेल ना? काय?
हा, याला कंद आहे. त्याला सुरण कंद म्हणायचं. हा, हे आपण आतापर्यंत गेल्या वर्षी ह्याचा कंद आपण काढला होता. तर 15 किलो पर्यंत ह्याचा कंद गेला.
15 किलो पर्यंत एक तर काय त्याचं समजा कशासाठी आपण वापरतो त्याला समजा काय?
किलो पर्यंत कंद गेला. त्याची आपण आपले जुने लोक होते, ते काय करायचे, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर या 4 महिने कसल्याच बाजारातून भाज्या विकत आणत नव्हते. कशामुळे आणत नव्हते? ह्याच्या मागचे एक विज्ञान आहे. आणि पहिले लोक काय म्हणायचे की आम्ही बाजारातून भाज्या आणत नाही. आता जे विषारी औषधं, खत, बी बियाणं किंवा बुरशीनाशक ते वापरून तयार केलेल्या भाज्या असतात. तर त्या भाज्या आणल्याच्या नंतर आपल्याला काहीतरी गॅस्ट्रोचं हे ते प्रमाण वाढायचं. कधी? ऑगस्ट महिन्यात. ऑगस्ट महिन्यात कोणता महिना यायचा? श्रावण महिना.
श्रावण.
श्रावण महिन्यात म्हणजे संततधार, म्हणजे आपल्या सतत पाऊस यायचा ना. ह्या झडीमध्ये जर भाज्या जर खाल्ल्या तर आपल्या गॅस्ट्रोचं प्रमाण वाढतंय. आपण जे म्हणायचं ना की बाबा आम्हाला जुलाब लागले, काय व्हायचं, मग त्याच्या गुणकारी औषधं म्हणजे हे कंद वापरायचे, बाकीचं मग ते फांदीची भाजी त्याचा वापर करायचा.
हो, आता या ठिकाणी आपण बटाटे जे ते आता आत्तापर्यंत आम्ही ऐकलेत की जमिनीमध्येच बटाटे लागत आहेत. तर तुम्ही आत्ता मी काय तुम्ही तुमचे जे बघणाऱ्या विद्यार्थी वगैरे आले होते, तुम्ही त्यांना सांगितलं की हवेमध्ये बटाटे लागतात. ते ते काय कोणती वेल आहे ते काय काय म्हणतात?
ही वेल आहे. आता ह्याचा वेल नाही म्हटलं तरी हे 100 फुटापर्यंत वेल जाते उंच. किती? 100 फुटापर्यंत. त्याची म्हणजे कल्पना सुद्धा कोणी तिथं तिथं असं बटाटा लागते. जे की आता 90% महिला असू द्या किंवा पुरुष असू द्या, कुणी असू द्या, तर त्याचा पोटाचा घेर वाढलेला आहे. तर आता हे कशामुळे वाढलेलं आहे? जे का आपण बटाटे खातो बाजारातले, ह्याच्यात केमिकल, वेगवेगळे केमिकल म्हणा, बुरशीनाशक हे ते वापरून त्याच्यात जास्त केमिकल असल्यामुळं त्याच्या घेर पोटाचा वाढायला आहे आणि शुगरचं प्रमाण जास्त वाढायला आहे. तर ह्याचं जर आपण बटाटा म्हणून जर वापर केला तर आपल्याला बाकीचं केमिकल वारं तुमचं किती वारा जरी आलं, काय आलं तर हे ह्याचं बटाटा पडत नाही.
आणि हे जे आपल्याला लहान लहान छोटे छोटे दिसत आहेत,
हा, हे चिचुडे. याचं चिचुडे म्हणून वापर करतो. याची जी काय भाजी, पहिलं आपण डाळ आणि डाळ वांग करायचं.
हो.
ते डाळ वांग ह्याच वांग्याचं करायचं.
हो.
याला वांग पण म्हणतात किंवा चिचुरडं पण म्हणतात.
हो.
याची शिजून घ्यायचे, शिजून घ्यायचे आणि वरणासोबत ह्याचं हटवायचं. हटवून ह्याची भाजी करून खायची.
अच्छा, आता या ठिकाणी तुम्ही किती प्रकारचे फळभाज्या वगैरे आणलेल्या आहेत काही समजा?
आपले 30 ते 35 प्रकार.
30 ते 35 प्रकारचे. आणि एकूण तुम्हाला आता सेंद्रियचे जनक देखील आता आपल्या माजलगाव आणि बीड जिल्ह्यामध्ये तर एक नावाने ओळखलं जातं. त्याबद्दल तुम्ही काय सांगू शकता की आतापर्यंत तुम्ही जे जितके काही तुम्ही पालेभाज्या वगैरे तुम्ही उगवता, संपूर्ण काही आता सेंद्रिय पद्धतीनेच उगवता?
हा, 100% सेंद्रिय. आणि ह्या सगळ्या जंगली असल्यामुळे आपल्याला ह्याला वेगळं काही टाकायची गरज पडत नाही.
हो.
बाकीचं राहिलं ते म्हणलं किंवा सेंद्रियचे जनक तसं काही नाही. मी एक अभ्यासक आहे, मी एक तज्ज्ञ आहे. म्हणजे त्याच्यातला तज्ज्ञ नाही, फक्त अभ्यासक म्हणून काम करतो.
अच्छा, आता हा जे कंदमुळ आहे, हे आकाश कंदमुळ असं तुम्ही त्याच्यावर नावावरती दिलेलं आहे.
याला पण बटाटे येते, पण छोटी साईज येते, म्हणजे लंबट साईज येते.
हां, हे जे आहेत हे बटाटे आहेत का?
हे जे काय नाही नाही, हे नाही बटाटे. ह्याला ह्याचा कंद आहे. त्याचा गेल्या वर्षीचा आपण रेकॉर्ड काढला होता, 25 किलोचा एक कंद तयार झाला.
एक कंद?
एक कंद. आता हे गेल्या वर्षीच होतं.
हां.
गेल्या वर्षी पाणी हे नसल्यामुळे उन्हाळ्यात सुद्धा सुकलं होते.
अच्छा.
सुकल्यामुळे पुन्हा त्याला दुसऱ्यांदा बाकीचे हे काय बाजूचे दिसते ते नवीन ह्याची आणखी वाढ व्हायची चालू आहे.
हो. हे देखील खाण्यासाठीच वापर
हा, खाण्यासाठी चालतं ना. आता तुम्हाला सांगितलं की आपण सप्टेंबर ऑक्टोबरपर्यंत आपण रानभाज्या खायचो.
हो.
नंतर ऑक्टोबरच्या नंतर ज्यावेळेस थंडी व्हायची चालू, त्यावेळेस आपल्या रानभाज्या कमी व्हायच्या.
कमी होत.
मग त्यावेळेस काय खायचं?
हो.
त्यावेळेस कंदमुळे खायचे.
हो.
मग त्यावेळेस आपण जर ही भाजी बाजूला काढून ठेवली, ह्याचा कंद जर काढून ठेवला तर हे कंद आपल्याला 6-6 महिने टिकवता येते.
अच्छा.
ह्याचा थोडासा जेवढा भाग लागेल आपल्याला भाजीसाठी तेवढा बाजूला काढायचा आणि त्याची भाजी बनवायची.
हां.
म्हणजे वेगवेगळ्या भाजी बाजारातून वेगळी भाजी विकत आणायची गरज पडत.
अच्छा, हा पानासारखा हा हे आपलं जे खाण्याचा पान आहे का त्यासारखं काय कोणत्या ह्याचं आहे हे? काय काय म्हणतात?
एक ही जंगली भाजीच आहे.
हो.
आणि ह्याला आपण जर कढीपीठ आणि त्याचं जर पानावर हे जर केलं तर त्याचं आपल्याला ह्याचं भाजी म्हणून वापर करता येते.
हो.
याला हटून बी भाजी होती.
हां.
आणि ह्याचे विशेष म्हणजे जे का आपण भजे खातो, आता पावसाळ्या दिवसामध्ये म्हणतात ना, चाय के साथ कुछ पकोडे हो जाय.
हो. हो. ओके, हा, हा.
मग ते त्यासोबत जे बटाटे हे खातो आपण, भजे खातो, की ह्या पानाचे भजे असते.
हां. अच्छा.
वेगळे पानं नसतात पण.
आणि आता एकूण सर्वच जे आहे या ठिकाणी समजा खाण्यासाठीच जास्ती करून वापरणाऱ्या भाज्या आहेत तुमच्या.
आणि हे आयुर्वेदिक सगळ्या भाज्या.
अच्छा.
आणि ह्या सगळ्या सहजासहजी मिळणार आहेत.
हो.
अशा रस्त्याच्या कडेने म्हणा, जंगलात म्हणा, शेतामध्ये बांधावर, कुठेतरी पडीक जमिनीवर अशा भेटतात.
हां.
पण काही असे काही लोक आहेत समजा, ते बघून असं दुर्लक्ष करते की हे खाण्यायोग्य नाही, असं नाही, तसं नाही, काय त्या?
या लोकांना माहिती नाही समजा. त्यांच्यासाठीच ही माहिती करण्यासाठीच हे आपण महोत्सव भरवलेला आहे. असं म्हणजे जे जे काय लोप पावत चाललेलं आहे, त्या पहिल्या त्याला माहिती होण्यासाठी आता ही कडवंची, ते आमचे भाऊ इथं, यांनी त्यांचे जतन केलेले आहे. आणि हे कडवंची सुद्धा आपल्याला आता नामशेष झाली. अति दुर्मिळ म्हणायचं. आपण जे काय कारलं खातो, कारलं तर हे जंगली कारलं म्हणायचं. याची सुद्धा भाजी बनवता येते. कच्चं पण खायला चांगलं. जे काय तोंडाची चव गेलेली, त्यात एखादा माणूस म्हणते 8-15 दिवस, महिना, त्यांची जे तोंडाला चव येण्यासाठी ह्या कडवंचीचा जास्तीत जास्त वापर करतो.
अच्छा. काही असे माझे काही असे दर्शक आहेत, त्यांना अद्यापही की हे जितके भाजी आहेत त्यांना, माझे दर्शक आहे, मला देखील त्या भाजीचे देखील आतापर्यंत नावं माहीत नाही. या काय सांगताल तुम्ही, आज पंचायत समिती कार्यालयामध्ये तुम्ही आज भेट दिलेली आहे?
आज या ठिकाणी पंचायत समिती कार्यालय आणि कृषी विभाग यांच्या मार्फत रानभाजी महोत्सव आयोजित केलेला आहे. या ठिकाणी विविध प्रकारच्या अनेक रानभाज्या उपलब्ध करून या ठिकाणी या प्रदर्शनात ठेवलेल्या आहेत. खरोखरच ज्या रानभाज्या अद्याप आपण बघितलेल्या नाहीत किंवा आपल्याला माहीत पण नाहीत, त्या रानभाज्या या ठिकाणी शेतकऱ्यांनी उपलब्ध करून दिलेल्या आहेत. आणि फार छान वाटतं या उपक्रमाबद्दल. धन्यवाद.